नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. एवढ्या वर्षात मला एक प्रश्न सातत्याने विचारला जातो, तो म्हणजे आम्हाला आमचं मूळ गाव काही माहीत नाही, कुळस्वामी देखील माहीत नाहीत, मग त्यांचं मानपान देणं गरजेचं आहे का? बघा, माणसानं कितीही चुका केल्या तरी त्याला पोटाशी धरून ठेवण्याचं काम कुळदैवत आणि ग्रामदैवत करत असते आणि ते कसं ते आज तुम्हाला कळेल. माझा आवाज थोडासा तुम्हाला बदललेला वाटेल, कारण तोंडाचा अर्धा भाग सुजलेला असल्याकारणामुळे आणि इंजेक्शन लावून आल्यामुळे अर्धा भाग सुन्न पडलेला आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत 3 दिवसांनी का होईना विषय पोचवायचा असतो, म्हणून आज एक सत्य घटना मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. साधारणतः 3 महिन्यांपूर्वी घडलेली ही घटना ज्या गावात घडली त्या गावचं नाव मात्र मी सांगू शकत नाही, पण ही घडलेली घटना ही 101% खरी आहे. आता त्याचं झालं काय, तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये खूप पाऊस पडला बघा. इतका पडला की जून जुलै महिन्यात पण पडला नव्हता. पिकं आल्यावर पाऊस पडला की पिकांचं नुकसान होणं हे अटळ आहे आणि हा सर्वात मोठा चिंतेचा विषय असतो. ही भीती सर्व शेतकऱ्यांच्या मनात असते की एकदा पीक आलं आणि त्याच्यानंतर जर पाऊस आला आणि जर तो नंतर पाऊस भरपूर आला पडला तर पिकांचा नाश झालाच. पण पावसाचं पडणं हे आपल्या हातात थोडे असते. ज्या गावात ही घटना घडली त्या गावात पण असंच वातावरण होतं. चिंतेनं सर्व शेतकरी रोज सकाळी आपली पिकं बघायला जायचे आणि संध्याकाळी दिवस बुडाला की घरी परत यायचे. त्याच गावात एक कुटुंब होतं, आई वडील आणि त्यांचा एकुलता एक मुलगा. पण त्याला मित्रांच्या सोबतीनं मटण आणि दारूच्या पार्ट्या करायची सवय होती. आता इथं दारू पिणं मटण खाणं हा वेगळा विषय आहे. बरं, आता तरणी पोरं म्हटल्यावर आई वडील काय म्हणणार, आता ती मुलं एकत्र काय करतात आहे. पण असं पण नव्हतं की तो मुलगा वाईट होता, तो मुलगा तसा चांगला होता. कोणालाही कधीही उलट बोलत नव्हता, सगळ्यांचा आदर राखायचा, मोठ्यांचा मान सन्मान करायचा. आता 2 दिवस सलग पाऊस पडत असल्यामुळं ते कुटुंब फार चिंतेत होतं बघा. त्या गावातलं प्रत्येक कुटुंब सकाळ उजाडलं की जेवण कपड्याच्या पिशवीत बांधून शेतात घेऊन जायचं. किती पाणी साचले, किती पिकं नासलेली आहेत, शेतात पाणी जर साचलेलं असेल तर ते खड्डा खणून बाहेर काढायचं, पाटातनं बाहेर काढायचं पाणी ते. तर हे सगळी लोकं ती करायचीत.
आता त्या दिवशीसुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाऊस पडल्यामुळं दुसऱ्या दिवशी तो मुलगा त्याच्या वडिलांना म्हणला की बाबा, मी शेतात जाऊन येतो, तुम्ही घरीच थांबा. आईनं बांधून दिलेलं जेवण घेऊन तो शेतात गेला. आता शेत तसं त्या गावापासून, त्यांच्या घरापासून 6 ते 7 किलोमीटर लांब. तिथं पोचल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला. जाताना त्याने आदल्या दिवशी मित्रांनी दिलेली दारूची छोटीशी बाटली सोबत घेतली होती. तो म्हणला, आता दिवसभर आपल्याला शेतात काम करायला लागतंय, तर मग थोडीशी 2 घोट मारल्यावर काम आपल्याकडं जास्त होईल. आता थोडीशी मेहनत करायची, काम करायचं म्हटल्यावर 2 घोट लागतंच. तर अशी त्या मुलांना, सगळीच मुलं तशी नसतात, पण ही अंगमेहनतीचं काम करणाऱ्यांना ती पिण्याची सवय लागते. तर सकाळी जाताना त्यानं आदल्या दिवशी गावातल्या मित्रानं नेलेली दारूची बाटली सोबत घेऊन गेला. आता इकडं संध्याकाळ झाली तरी देखील तो काही घरी परतलाच नाही. संध्याकाळी त्यांना वाटलं की बाबा आता अंधार झालाय, मुलगा येईल आपल्या घरी. पण 7-7:30 वाजले तरी काही मुलगा आला नाही. तेव्हा आई वडिलांना जास्त काळजी वाटू लागली. काय करावं त्यांना काही सुचत नव्हतं. आता रात्र होताच त्याच्या वडिलांनी सरपंचाचं घर गाठलं आणि आपला मुलगा आला नाही हे त्यांना सांगितलं. काहीतरी गंभीर आहे हे ओळखून सरपंचांनी 10-12 जणांना सोबत घेऊन तिकडं गावाच्या बाहेर वेशीपर्यंत जाऊन पाहिलं. पण रात्रीच्या अंधारात, पण एवढ्या अंधारात कोणालाच काहीही सापडलं नाही. त्याचा कुठेही पत्ता लागला नाही. सगळ्यांनी हाक मारली पण तिकडून काहीच उत्तर येत नव्हतं. सगळेजण त्या दिवशी घरी गेले. आई वडिलांना त्यांच्या धीर दिला. सरपंच म्हणाले, आपण उद्या बघू, बहुतेक मुलगा तुमचा तिथं शेताच्या ठिकाणी राहिला असेल, कारण दिवसभर पाऊस पण जास्त होता. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा गावातल्या सगळ्या जणांना घेऊन शोधण्याचं कार्य हाती घेतलं आणि शोधायला त्यांनी सुरुवात केली. पण दुसऱ्या दिवशीसुद्धा संध्याकाळ होईपर्यंत त्यांना काही हाती लागत नव्हतं. आता सर्वांना वाटलं की जंगलात राहणाऱ्या कुठल्या पण प्राण्यानं खाल्लं की काय त्याला, आपल्या पोटचा गोळा असा सापडत नाही म्हटल्यावर त्या माऊलीची आणि वडिलांची काय अवस्था झाली असेल हे हा व्हिडिओ बघणाऱ्या एका पित्याला समजेल. आता दुसरा दिवसही असाच गेला, पण मूल काही सापडत नव्हतं.
मग आता तिसऱ्या दिवशी सरपंचांनी ठरवलं की दिवस उजाडला की आपल्या गावच्या देवीला कौल लावायचा. आणि तसं त्यांनी आदल्या रात्री पुजाऱ्याला सांगितलं आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी सकाळ होताच पहिला ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन तिथे निर्णय घेतला, कौल लावला. तर कौल बघा पटापट मिळाला. प्रश्न त्यांनी असा विचारला की आता मुलगा ह्यांचा मिळत नाही, 2 दिवस झालं, तर तिथं तो कुठं पाण्यात फसलाय की त्या शेतातच आहे? तर त्यांनी कौलमध्ये सांगितलं की तो पाण्यात अडकलेला आहे, तो तिथंच आहे. मग जिवंत आहे की नाही असा प्रश्न विचारला तर देवीनं काही तो कौल सोडला नाही. तेव्हा सगळ्यांना भीती वाटली, देवीने ह्या प्रश्नाचं उत्तर का दिलं नाही? मग त्यांनी पुन्हा दुसऱ्या पद्धतीनं प्रश्न विचारला, तेव्हा त्यांनी सांगितलं की मुलगा काय आता ह्या जगात नाही. तेव्हा त्यांनी तसंच पहिलं त्या देवीला नमस्कार केला आणि पळत पळत ते त्यांच्या शेताकडे तिकडे गेलेत आणि तिथं शोध घेतल्यानंतर शेताच्याच बाजूला थोड्या अंतरावर जो पावसामुळं ओढा तयार झाला होता त्या ओढ्याच्या मध्ये तिथं दगडात त्या बिचाऱ्या मुलग्याचा अडकून पडलेला मृतदेह त्यांना मिळाला. ते तसं बघून सगळ्यांची खूप वाईट अवस्था झाली. त्या दिवशी गावात कुणाचीही घरची चूल पेटली नाही. ही कथा बघा सांगण्यामागचं कारण एकच आहे की भले त्या मुलाने जेवणासोबत दारू नेली होती आणि बहुतेक दारूच्या नशेतच तो तिथून घरी येताना त्या पाण्यात फसून अडकून त्याचा मृत्यू झाला. पण गावच्या देवीनं त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कुटुंबाला साथ दिली. तो कुठं आहे हे त्याच्या आई वडिलांना तिनं सांगितलं. हे तिनं जराही विलंब केला नाही. जर तो त्या दिवशी दारू पिला नसता तर आज कदाचित तो जिवंत असता, पण त्याचं आयुष्य तेवढंच होतं असं आपण म्हणायचं. पण त्याला शोधण्यात देखील त्या ग्रामदेवीचा महत्त्वाचा वाटा होता. आता एवढ्या वर्षात मला एक प्रश्न मात्र तुम्ही सातत्याने विचारता, तो म्हणजे आमचं मूळ गाव काय माहीत नाही, कुळस्वामी माहीत नाही, मग त्यांचा मानपान देणं गरजेचं आहे का? तर मला एवढंच म्हणायचं आहे की हो, गरजेचं आहे. तुम्ही त्यांच्या कुळात जन्म घेतलाय, त्यांच्या एरियात तुमचा जन्म झालाय, तर त्यांना तुम्ही विसरून कसं चालेल? भलेही तुम्ही मॉडर्न वेस्टर्न लाईफस्टाईल अप्लाय करा, तुम्ही आत्ताचं जीवन जगा, पण ज्या मातीत तुमचा जन्म झालाय तिथं तुम्हाला शोधत त्यांना जावंच लागेल, तरच तुम्हाला यश मिळेल, तुमची पिढी पुढं जाईल.
कुळदेवता बांधल्यानंतर काय त्रास होतो किंवा त्यांना सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं ह्या संदर्भात मी ह्यापूर्वीच व्हिडिओ बनवले आहेत. कलम कसा करायचा, कलम म्हणजे काय हे देखील स्पष्ट केलं आहे. तरी कृपया त्या व्हिडिओंचा तुम्ही लाभ घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्यांची लिंक मिळून जाईल आणि वर आय बटनमध्ये सुद्धा लिंक मिळेल. आणि ह्या सत्य घटनेला ऐकल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट मात्र समजेल की आपल्या जीवनात ह्या दैवतांचं महत्त्व काय आहे. आशा करतो की ह्या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला मिळालं. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर कृपया ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा, एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण पुढील वेळेला देखील असेच महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते तुम्हाला पाहायला मिळतील. पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह मी तुमच्या समोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.